मंदिर परिसर, समोरचा मंदिर आहे. अरे कैरीचा पन्हा म्हणजे स्टँडर्ड गोष्ट आहे, लिंबू पाणी सारखं नाही. आपल्यासारखेच बरेच पर्यटक येतात, पाणी प्यायला बॉटल वगैरे आणतात आणि असाच इकडे कचरा करून जातात. समोर आहे समुद्र, समुद्राच्या बाजूला तीर्थक्षेत्र. नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हरिहरेश्वरमध्ये संकेतच्या गावी आहे बाणगंगा येथे आणि आज दुसरा दिवस आहे. सो आज आम्ही चाललो आहे हरिहरेश्वरला. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला Hari hareshwar दर्शन दाखवणार आहे. तिकडचा पूर्ण परिसर, बीच वगैरे असेल बघूया. जर भरती असेल तर मग ती प्रदक्षिणा वगैरे करता येणार नाही, पण भरती नसेल तर नक्की तिकडे आपण एक प्रदक्षिणा घालणार आहोत. तिकडचं निसर्ग सौंदर्य याच्यातून तुम्हाला दाखवणार आहे. बाकी सगळे तयार आहेत, तर चला जाऊया आपण पण हरिहरेश्वरला. मग निघायचं काय आता?
चला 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 ना, तुमचीच वाट बघता.
कुठं आमचे झाड होता गणेश शेठ बसलेले आहेत. चला निघालोय आम्ही.
महिनाभर इकडेच राहावं लागेल.
मस्त.
गाव दाखव आमचा, गाव दाखव.
तू गाव फिरवलीच नाही आणि गाव दाखव बोलतोय. हा बघा गाव आहे, पण वातावरण बघा मस्त आहे.
गाव ना इकडं थोडासा.
कसं आहे बघा, झाड आहे, आमराई आहे. हरिहरेश्वरमध्ये पोहोचलोय, आता चाललोय दर्शनाला. दर्शनाची रांग आहे. बघा इकडून चालू होतं दर्शन रांग आणि इथून आता दर्शनाला चाललोय. रविवारचा दिवस आहे, गर्दी आहे थोडी, म्हणजे आहे बऱ्यापैकी गर्दी. आता आतमध्ये लाईन लावल्यानंतर किती गर्दी भेटेल माहीत नाही. इकडे आल्यानंतर असे तुम्हाला स्टॉल प्रत्येक ठिकाणी, म्हणजे जिथे तुम्ही देवदर्शनाच्या इथे जाता तिकडे प्रत्येक ठिकाणी असे स्टॉल वगैरे सगळं दिसतच असतो. तो दक्षिण काशी म्हणून देखील ओळख आहे या तीर्थक्षेत्राची. आणि आम्ही चाललोय. गण्या भाऊ, याच्या अगोदर आलेला कधी इकडे?
बोला. नाही नाही, हे माझं फर्स्ट टाइम आहे.
मी लहानपणी खूप यायचो, म्हणजे माझे आजोबा वगैरे घेऊन यायचे तिकडे. खूपदा येऊन गेलोय. लास्ट टाइम तर एकदा आम्ही चालत आलेलो माझ्या गावावरून, पोरं पोरं. त्या सगळ्या आठवणी आणि आलो आपण डायरेक्ट मंदिराच्या आवारामध्ये. हे बघा इकडे, हा बघा इथे मोठे असे दोन वडाचे झाड आहेत, वटवृक्ष. आणि हा पूर्ण मंदिर परिसर, समोरचा मंदिर आहे. पण हा इकडचा परिसर बघा किती भारी आहे, प्रसन्न वाटतो या मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर. मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर एक नंबर फिलिंग असते. तर मित्रांनो, इकडची एक परंपरा आहे की पाय धुवूनच मंदिरात दर्शन घ्यायचं. आणि या साईडला आहे ना पाय धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. सो आता आम्ही पाय धुतो. जसं इथे हा हरिहरेश्वराचं मंदिर आहे, तसंच इकडे आहे ना सिद्धिविनायक मंदिर आहे आणि हनुमंताचं मंदिर आहे. तर परंपरेप्रमाणे पहिले इकडे गणपतीच्या बाप्पाच्या दर्शनाला जाऊ, नंतर मग तिकडे हरिहरेश्वराच्या दर्शनाला जाऊ. तो चला.
मंदिराची रचना बघताय तुम्ही, लाकडी सर्व लाकडी याच्या आधी एक आपले पाषाण रूपी ते स्थान आहे, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओतून.
पहिलं दर्शन हे कालभैरवाचं, त्याच्यानंतर मग हरिहरेश्वराचं. लाईन कमी आहे आज, पण हे बघा खूप कमी आहे लाईन. आणि पूर्ण लाकडी एक बांधकाम आहे या मंदिराचं. आणि हे तुम्ही डिझाईन बघाल ना, कलाकुसर कशी केलेलं आहे, किती सुंदर. चला एक दर्शन तर झालं, आता हरिहरेश्वराचं दर्शन घेऊया. चला, हरिहरेश्वराचं मंदिर आणि मंदिरात आलोय, शूट करायला बंद आहे. हरिहरेश्वराचं मंदिर आहे. आणि चला हे बघा, हे पण पूर्ण लाकडी बांधकामात घडवलेलं मंदिर आहे. वा, बघा कसला दगडी खांब आहे मोठा. दर्शन झालं हरिहरेश्वराचं आणि आता आपण इकडचा परिसर बघू है ना. तुम्ही धर्मशाला मगाशी म्हणालो होतो ते इकडे आहे. लहानपणी ज्यावेळी आजोबांसोबत यायचो ना त्यावेळी ती चालू होती धर्मशाला पूर्ण. म्हणजे आम्ही येऊन इकडे राहायचो रात्र रात्र वस्ती वगैरे. आता काय चालू आहे की बंद आहे माहीत नाही, I think बंदच आहे, कोण दिसत नाही माणसं. पहिले हा पूर्ण भरलेला असायचा, म्हणजे जागा नाही व्हायची लोकांना. इथे आम्ही राहिलेलो आहे इकडे येऊन. चला मित्रांनो, आता आपण जात आहोत प्रदक्षिणा घालायला. इकडून असं जाऊन प्रदक्षिणा घालायची असते. तर बघूया, पाण्याला भरती नसेल तर आपली पूर्ण ती प्रदक्षिणा होईल या डोंगराची. मंदिराचा भाग, वरील भाग, कळस वगैरे.
पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला वर. निसर्गरम्य नजारा बघा हरिहरेश्वरचा. वर आलो, एक 10-15 पायऱ्या चढलो आणि हे दमले दोघे लगेच.
ए 10-15 जास्त झाले, तू जमलास.
हे दमले आणि लगेच आहे ना पहा बघा सरबत पाहिजे असं आहे. हे दमले वासाडे. हां हा बघा बसलाय.
नाही रे, दमलो नाही.
तर बोललो असतो तुला, जाऊ दे.
पहिला स्टॉप घेतला.
काका काका बनवतात लिंबू पाणी आणि मला कैरीचा पन्ना पाहिजे. मी काय दमलो नाही, तुम्ही पिताय म्हणून.
तू दमलास नाही, तू थकलास.
तुम्हाला हे झालंय म्हणून मी पितोय, नाही तर मला काय
दमलो नाही अजून.
दमलो नाही. बघा, अरे कैरीचा पन्ना म्हणजे स्टँडर्ड गोष्ट आहे, लिंबू पाणी सारखं नाही.
चिअर्स आहे, चिअर्स.
हा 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 हा.
ये इकडे इकडे इकडे.
मित्रांनो, आता आलोय जिथून आपण शुक्ल प्रदक्षिणा चालू करतो तिकडे, परंतु समुद्राला तुफान भरती आलेले आहे. पण खाली आहे ना तिथे झरा आहे गोड पाण्याचा, त्याला शुक्ल तीर्थ असं बोलतात. आणि इकडून मग या साईडने असे पूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घातली जाते. पण हा नजारा बघताय ना समोरचा, हा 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 एक नंबर. तर पण आपण खाली जाणार आहोत. प्रदक्षिणा पूर्ण होईल नाही होईल ती वेगळी गोष्ट आहे, पण इथे आलोय तर तिथं तीर्थाच्या त्या ठिकाणापर्यंत जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया. तुम्हाला आता एक नजारा दाखवतो, जसं आपण वरून जो नजारा पाहिला होता, माझ्या मागे बघतच असाल, वरून जो नजारा पाहिला होता तो आता तुम्हाला दाखवतो. नजारा बघा, हे दोन डोंगर आहेत आणि हा निरभ्र आकाश दिसतोय मस्त निळा निळा. आणि हा नजारा बघाल ना तुम्ही, हा डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा नजारा आहे. दोन डोंगरांच्या मधून ही जी वाट आहे, पहिले ह्या पायऱ्या वगैरे आत्ता आत्ता झाल्यात, अगोदर आम्ही यायचो त्यावेळेला असंच यायचो, म्हणजे साधी वाट होती. पण आता चला ठीक आहे, पायऱ्या वगैरे बनवल्या आहेत मस्त. आणि ह्या साईडला बघाल तर हा अथांग समुद्र, अरबी समुद्र. सो चला पुढे जाऊया. आपल्यासारखेच बरेच पर्यटक येतात, पाणी प्यायला बॉटल वगैरे आणतात आणि असाच इकडे कचरा करून जातात. हे किती योग्य आहे अयोग्य आहे ते तुम्हाला माहीत असेल, पण तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आणि असा कचरा जर तुम्ही करत असाल तर तो टाळा, कारण हे क्षेत्र हे खूप वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक येत असतात आणि असा ज्यावेळी ते कचरा बघतात चांगल्या चांगल्या ठिकाणी, त्यावेळी आपली प्रतिमा त्यांच्याकडे वेगळी जाते. सो असा कधी आल्यानंतर कचरा करू नका. ज्यावेळी वर होतो त्यावेळी असं वाटत होतं की समुद्राला भरती आहे, पण भरती आहेच, पण प्रदक्षिणा होणार आहे. हा आता थोडी ओटी व्हायला चालू झालेली आहे. सो हा पाणी खाली होत चाललं. आता आपण प्रदक्षिणा करणार आहोत आणि शुक्ल तीर्थाची जी जागा आहे ती तुम्हाला आता मी दाखवतो. चला, दोन माणसं आतमध्ये गेलेत वाटतं, नाही जाऊन आले गण्या वगैरे. हे बघा, हे पूर्ण अशी घळ आहे आणि आतमध्ये आल्यानंतर ना हा बघा पाणी आहे. हा जरा कायम चालू असतो, थोडा थोडा थोडा. बघा समोर बघा, चला बाहेर जाऊया. समोर आहे समुद्र, समुद्राच्या बाजूला तीर्थक्षेत्र म्हणजे पाणी, गोड पाणी, आणि समोर समुद्राचा खारा पाणी. बघा किती हे भारी आहे ना. हा बघा समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटा, हे बघा एक नंबर. हे बघा, ओ हो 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 हो, समुद्र बघा खवळलाय, पण आता आहे ना ओहोटी व्हायला सुरू झाले, भरतीची वेळ नाही. आणि तिकडून आपण आलो, त्या साईडने आलो आणि इकडून आता आहे ना त्या साईडने असं या बाजूने प्रदक्षिणा पूर्ण घालायची आहे. पण तुम्ही जर येणार असाल आणि पाण्याला भरती असेल तर प्लीज ही प्रदक्षिणा नका घालू, कारण पाण्याचा अंदाज तुम्हाला येणार नाही. आज आम्हाला भरती पाण्याची ओहोटी आता आहे आणि सोबत संकेत आहे जो इथला रहिवासी आहे, त्याला सगळं माहीत आहे इथे, म्हणून आम्ही जातोय. सो चला, तिकडून आलो आपण प्रदक्षिणा करत करत. तिथे लाटा होत्या जरा पाण्याच्या, पण आता आहे ना आपण चाललो, इकडून आलो. हा समुद्र बघा, आणि इकडून जायचं आहे. त्या बघा यांची फोटोग्राफी चालू आहे. आता थोडी भरती पण कमी होत चालली आणि निसर्ग बाकी भारी समोर दिसणारा हा डोंगर. तिकडून आपण आलो आता आणि चला इकडे, आणि इकडे समोर आहे चौपाटी आणि आपली आता प्रदक्षिणा पूर्ण होत आहे. तिथे गेल्यावर ते माणसं उभी आहेत, तिकडे गेल्यावर प्रदक्षिणा पूर्ण होणार. चला काका इकडे आहेत ना, मासे पकडतायत. इकडे समोर आहे मंदिर आणि हे समोर आहे हरिहरेश्वरची चौपाटी. सो तिथे गेल्यावर आपली ही प्रदक्षिणा पूर्ण होईल. आणि हे नारळी, पोपले, सुपारीच्या सगळे झाडं दिसत आहेत तुम्हाला, जास्त करून नारळाची झाडं आहेत. तर ही व्हिडिओ आता आहे ना इकडेच थांबवतो. व्हिडिओ खूप मोठी झाली असेल, तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की आवर्जून सांगा. संकेत वगैरे, संकेतने आम्हाला खास फिरवला.
बेस बेस वाटली, बेस वाटली.
मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली मला नक्की आवर्जून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत टाटा बाय बाय. या Hareshwar हरिहरेश्वर फिरून जा.